मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुन्या धुळ्यात हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. धुळे मनपाच्या महिला व बालकल्याणच्या माजी सभापती स्नेहल जाधव यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित महिलांनी या कार्यक्रमाचं कौतुक करत स्नेहल जाधव यांना कौतुकाची शाबासकी दिली आहे. उपस्थित महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करत विजेत्या महिलांना पैठणीसाठीचे वाटप देखील करण्यात आलं. नाविन्यपूर्ण अशा कार्यक्रमामुळे महिला भगिनींनी लक्षणीय उपस्थिती लावत कार्यक्रमाचं कौतुक केलं आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक तथा माजी महिला व बालकल्याण सभापती स्नेहल जाधव, भाजपा ओबीसी महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष सुवर्णा बडगुजर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, मायादेवी परदेशी, निशा चौबे, प्रिया कपोले, गीता कटारिया, आरती महाले यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय श्रीराम. माझं नाव स्नेहल मनोज जाधव. मी 10 नंबर प्रभागामध्ये जुन्या धुळ्यामध्ये नगरसेविका आहे. आज मी माझ्या प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा संक्रांतीनिमित्त एक भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि एक सांगण्याचा उद्देश असा की आपल्या महिला ज्या असतात त्या रोज चूल आणि मूल यामध्ये अडकलेल्या असतात. त्यामुळे महिलांना थोडंसं कुठेतरी स्वतःसाठी वेळ काढता यावा आणि स्वतःला वेळ देता यावा, यासाठी आम्ही छोटे छोटे महिलांसाठी गेम्ससुद्धा ठेवलेले आहेत. जसं की पिनमध्ये थर्माकॉलचे बॉल ओढणे, तोंडात थर्माकॉलचा बॉल धरून एक बिल्डिंग रचणे, असे बऱ्याच प्रकारचे विविध गेम्ससुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत. जेणेकरून आणि मुख्य म्हणजे एखाद्या महिलेला डान्स करायचा असेल किंवा एखाद्या महिलेला गाणं गायचं असेल किंवा एखाद्या महिलेला एखादा उखाणा घ्यायचा असेल तर ते सुद्धा आम्ही महिलांसाठी एक त्यांच्या हक्काचं आम्ही व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, जेणेकरून आपल्या महिलांमध्ये जे सुप्त गुण असतात त्यांना वाव मिळावा. आणि माझी महादेवाच्या चरणी अशीच प्रार्थना आहे की माझ्या सगळ्या प्रभागातील महिला एकदम असं छान या ठिकाणी सादरीकरण करणार आहे आणि सगळ्या महिलांना मी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.